Happy birthday, happy birthday.
रुमाल द्या, रुमाल द्या, रुमाल द्या, रुमाल द्या, रुमाल द्या. तोंड पुसाल द्या ना, तोंड पुसा.
शुभेच्छा देणाऱ्यांना 5 मिनिटं विनंती आहे की त्यांनी शुभेच्छा देणारे 5 मिनिटं थांबून घ्या.
अतिवृष्टी झाली, माझाही वाढदिवस साजरा करताना मी तो टाळला. बाबाला म्हणलं आता शासनानं मदत केली, आता आपल्याला काही हरकत नाही वाढदिवस साजरा करायला. आणि म्हणून आमच्या सगळ्याच्या आग्रहामुळे त्यांनी आज वाढदिवस साजरा करण्याचा सगळ्याच्या आपल्या समवेत निर्णय घेतला. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्व बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या वतीनं, आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्याच्या वतीनं बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांचं येणारं आयुष्य सुखी समृद्धी भरभराटी जावो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो ही आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतोय. खरं तर आपल्यातलाच माणूस नेहमी आपल्या सतत आपल्या सोबत असताना अनेक वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यासोबत असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमात असेल, परंतु एक वर्षामधला एक दिवस असतो की आपण कुठेतरी एकत्र येऊन त्यांनी जे वर्षभर मेहनत घेतली त्यांना आपण त्या मेहनतीच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे.
पुढाकार घेणारे बाबा या कार्यक्रमासाठी सर्वांनी सांगितल्याप्रमाणे बाबा इच्छुक नव्हते, पण बाबा हा वाढदिवस तुमच्या मनाप्रमाणे नाही तर कार्यकर्त्यांचं प्रेम आणि सर्वांचा आग्रह आणि ही त्यामुळे कार्यकर्त्यांनी आग्रहास्तव हा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे. बाबाबद्दल सांगायचं म्हटलं तर म्हणजे कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, मला वाटत नाही बाबांनी कधी कुठलं पद मागितलं असेल. पदाची अपेक्षा नाही, पण जबाबदाऱ्या सर्वच पार पाडायच्या. कुठलीही निवडणूक असो, बाबा त्या निवडणुकीमध्ये सर्वांना एकत्र करणे आणि ती निवडणूक चांगल्या पद्धतीने यशस्वीपणाने पार पाडणे, म्हणजे एक शांततेने आणि.
आज रामबाबा यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सगळेजण जमलात आणि बाबांचा वाढदिवस आपण साजरा केला. बाबाचं सगळ्यांनी कौतुक केलं. आता मलाही आठवत नाही बाबा कधीपासून आपल्यात जोडले गेलेत, इतकी वर्ष झाली आणि तेव्हापासून भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलेत. तेव्हापासून एक निष्ठेने, सचोटीने, प्रामाणिकपणे स्वतःला झोकून देऊन भारतीय जनता पार्टीचं काम ते दर निवडणुकीत करतात. जी जबाबदारी दिली ती जबाबदारी स्वीकारतात. आता 24च्या विधानसभेच्या निवडणुकीला बाबांना म्हटलं, बाबा तुम्ही जरा शहरात ते 10-12 वार्ड आहे, जरा तिथं पण लक्ष द्या. तिथं पण ते जाऊन आले, त्यांनी सगळा रिपोर्ट पण दिला. आता आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला, मला माहित नाही आज सुप्रीम कोर्टात काय होतं, तर त्यांनी आपण आपल्यातला जो पश्चिम मतदारसंघ आहे आणि इथे 4 जिल्हा परिषद सर्कल आणि 8 पंचायत समितीचे गट असे तिथं आहे. तेव्हा 12 उमेदवाराची निवडणूक तिकडे आहे.
दोन आदरणीय नाना माझे राजकारणातले गुरु, आपल्या विभागाच्या लाडक्या आमदार अनुराधाताई चव्हाण आणि तालुक्यातील सर्वांचीच मी नावं घेऊ शकतो, हे सर्वजण माझ्यावर प्रेम करणारे. मी नाना भारावून गेलोय, इतके लोक माझ्यावरही प्रेम करू शकतात. एक साधारण कार्यकर्ता मी, तुम्ही मला शेतकऱ्याचा मुलगा प्रत्येक वेळेस संधी दिली. मी नानांना कधीही काही मागितलं नाही की मला एखादी निवडणूक लढायची किंवा मला हे तिकीट द्या म्हणून सनी. मला तालुका अध्यक्ष व्हायचं होतं. एकदा एक प्रसंग सांगतो. मी गावातले सगळे लोक घेऊन गेलो, परिसरातले सगळे लोक आले आणि तालुका अध्यक्ष करायचं तर लोक म्हणले मतदान घ्या. समोरच्या माणसांना माणसं नव्हते आणले आणि नानांनी त्याला शब्द दिला होता की तुला मी तालुका अध्यक्ष करीन. हे म्हणले मत घ्या. नाना म्हणले आपल्या पार्टीमध्ये मत घेतलं जात नाही. मग नानांनी मला विचारलं, बाबा राम म्हणायचं त्यावेळेला, राम थांबतो का? म्हणलं मी थांबतो. एका शब्दात मी हा म्हणलं आणि पोरं उठायला लागले. मी म्हणलं खाली बसा, पार्टीमध्ये हा नियम चालत नाही, आपली पार्टी नाव सांगती तो अध्यक्ष होईल. ते आठवतो प्रत्येक निवडणुकीत नानांनी मला बोलून सांगितलं. मार्केट कमिटीला मला म्हणले तुला उभं राहावं लागतं, मी म्हणलं राहतो. पंचायत समितीला म्हणले तुला उभं राहावं लागतो. दत्ताभाऊन सांगितलं तो प्रसंग. जी जिम्मेदारी दिली ती जिम्मेदारी पार पाडणं एवढंच माझं काम. पार्टीमध्ये आपण प्रामाणिकपणे काम करा, पार्टी तुम्हाला मोकळं सोडणार नाही. कुठं ना कुठं.
शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना दीर्घायुष्य देवो आणि माझ्याकडून, माझ्या समाजाकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, धन्यवाद.
मी सुदाम शेळके, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना, फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे सभापती राधाकिशन पठारे, जिल्हा बँकेचे डायरेक्टर जावेदभाई पटेल, तसेच तालुक्यातील सर्व सरपंच, चेअरमन, विविध भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, तालुक्यातील मित्रमंडळी यांनी सर्वांनी येऊन मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
राजस्थान राज्याचे राज्यपाल आदरणीय नाना, फुलंब्री विधानसभेचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने तालुक्यात सगळे कार्यकर्ते, नेते यांच्या उपस्थितीत आज बाबाचा 49वा वाढदिवस आम्ही साजरा केला. एक अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा कार्यकर्ता, नेहमी हसतमुख राहणारा आमचे बंधू आज यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप आनंद होतो. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल का आमच्या या हसऱ्या चेहऱ्याला नेहमी इथून पुढं त्यांना त्यांचं आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि याच्या पुढं ज्या ज्या त्यांच्या मनोकामना आहेत ते लवकरच पुरे होवो ही एक प्रार्थना करतो. आणि